पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर महानगरपालिका आता पूर्णतः सज्ज झाली आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे नद्या आणि ओढ्यांची पाणी पातळी वाढली आहे. त्यामुळं गाळ काढण्याचं महत्त्व अधोरेखित झालंय. शहरात प्लास्टिक कचऱ्याचं प्रमाण वाढत असल्यानं नाले आणि ओढ्यांची सफाई अत्यावश्यक बनली आहे. विशेष म्हणजे ज्या ठिकाणी यंत्रसामग्री पोहोचू शकत नाही अशा ठिकाणी साठ फूट लांबीच्या बूमच्या साहाय्यानं गाळ काढण्याची मोहीम आजपासून सुरू करण्यात आली आहे. कोल्हापूर महानगरपालिका पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर सज्ज झाली असून शहरभर नाले, ओढ्यातील गाळ आणि प्लास्टिक कचऱ्याची मोठ्या प्रमाणावर सफाई सुरू केली आहे. मान्सूनपूर्व पावसामुळे नद्यांची आणि ओढ्यांची पाणी पातळी वाढली असून पावसाचं पाणी अडून पूरस्थिती निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन युद्धपातळीवर कामाला लागले. शहरातील अनेक भागात खोल नाले आणि ओढे असून अशा ठिकाणी पोकलेन यंत्रणा पोहोचू शकत नाही. त्यामुळं साठ फूट लांब हात असलेल्या बूमच्या साहाय्यानं गाळ काढण्याचं काम आजपासून सुरू करण्यात आलंय. हे काम विशेषतः अशा भागांमध्ये सुरू आहे जिथं वारंवार पाणी साचतं आणि नागरिक त्रस्त होतात. या मोहिमेमुळं पावसाचं पाणी मोकळेपणानं वाहण्यास मदत होणार असून शहरातील नागरिकांना पावसाळ्यातील पूरस्थितीपासून दिलासा मिळणार आहे. प्रशासनाकडून प्लास्टिक कचऱ्याचीही वेगळी मोहीम राबवण्यात येणार असून नागरिकांनाही स्वच्छतेसाठी सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलंय.